नमस्कार, मी प्राध्यापक शिवाजी जोशी, अध्यक्ष BS4 Maharastra. आज आपल्यासमोर येण्याचं असं खास कारण आहे, आजचा दिवसही खूप महत्त्वाचा आहे. सर्वप्रथम आपल्या सर्वांना विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा, दसऱ्याच्या शुभेच्छा. आज धम्मचक्र प्रवर्तन दिन आहे, त्याही दिनाच्या शुभेच्छा. महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री यांची जयंती आहे, त्या पण दिनाच्या आज आपल्या सर्वांना जयंतीच्या शुभेच्छा. सर्व भटक्या आणि विमुक्त जातीच्या म्हणजे सकल विमुक्त भटका समाज आयोजित मूळ भटक्या विमुक्तांची राज्यस्तरीय राऊंड टेबल कॉन्फरन्स महाराष्ट्र राज्यस्तरावरची आपण अंबड तालुका जिल्हा जालना, तालुका अंबड जिल्हा जालना या ठिकाणी आयोजित केलेली आहे. तर या परिषदेला महाराष्ट्रातील सर्व विचारवंत, वेगवेगळ्या जाती संघटनेचे प्रमुख पदाधिकारी, भटक्या विमुक्त संघटनाचे प्रमुख पदाधिकारी त्या परिषदेला यावेत यासाठी मी आज आपल्यासमोर आलो आहे. साधारणपणे भटक्या विमुक्त जाती जमातीची जी चळवळ आहे, मागच्या 50 वर्षापासून ही चळवळ सुरू आहे आणि आपली जी संविधानिक मागणी आहे, आज आपण या देशाचे नागरिक आहोत का नाही माहीत नाही, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. साधारणपणे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे म्हणाले होते की ये आज़ादी झूठी है, देश की जनता भूखी है. ज्याचं म्हणजे संविधानाचे जे अधिकार आहेत ते जर प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचले तर कोणी उपाशी मरणार नाही या देशामध्ये, असं त्यांनी सांगितलेलं होतं. त्याप्रमाणे जो बहिष्कृत भारत म्हणून जो ज्याला नाव दिलं, बहिष्कृत भारत म्हणजे ज्या भारतामध्ये ज्यांना काही संविधानिक अधिकार मिळत नाहीत तर तो जो समूह आहे म्हणजे शोषित आहे, जो समूह वेगवेगळ्या जाती जमातीचा आहे, तर या समूहाला अनुसरून बहिष्कृत भारत असं म्हणलेलं आहे. तर त्यापैकीच हा आपल्या भटक्या विमुक्त जाती जमातीचा भाग आहे. मुळामध्ये ज्या वेळेला आपले रिझर्वेशन देण्याचा विषय आला त्यावेळेला साधारणपणे 1932पासून हा विषय चालू आहे आणि ह्या सर्व काळामध्ये 1952पर्यंत आपण सेटलमेंट कॅम्पमध्ये होतो भटक्या आणि विमुक्त जातीनं. 1871चा जो क्रिमिनल ट्राईब्स ॲक्ट होता त्या ॲक्ट खाली आपल्याला गुन्हेगार जमाती म्हणून संबोधलेलं होतं इंग्रजांनी आणि त्याच इंग्रजाचं राज्य या देशावर होतं. त्यावेळेला हा सगळा म्हणजे जातीच्या याद्या वगैरे सगळ्या करायला चालू होतं आणि कदाचित आपण या गुन्हेगार जमाती कायद्यामध्ये असल्यामुळे आपल्यावर लक्ष दिलं गेलेलं नसावं किंवा आपल्याला नागरिक असं भारताचं गृहीत न धरल्यामुळं आपण वंचित राहिलो असावं असं वाटतं. तर साधारणपणे आज जे आपली मागच्या 50 वर्षापासून आपण संविधानिक अधिकार भटक्या आणि विमुक्त जाती जमातींना मिळावेत आणि आम्हाला त्यानुसार मग आमची जी पात्रता असेल त्यानुसार SC ST याच्यामध्ये आम्हाला जे अनुसूची आहेत देशानं तयार केलेली, अनुसूचीमध्ये आमचा समावेश व्हावा म्हणून आम्ही वारंवार मागच्या 50 वर्षापासून हे आंदोलनं करत आहोत. पण आपण आंदोलन केलेलं नाही या विषयावर असं नाही, तर भारताचे पंतप्रधान साधारणपणे 3 वेळा भारताच्या पंतप्रधानांच्या उपस्थितीमध्ये हे आपले मेळावे झालेले आहेत ह्या विषयाला धरून. मग एवढं होत असताना आणि साधारणपणे 89च्या पंतप्रधान राजीव गांधी यांच्या उपस्थितीमध्ये सोलापूरला जो मेळावा झाला त्या मेळाव्याला साधारणपणे 10 लाख लोक उपस्थित असतील. एवढा प्रचंड असा सोलापूरला तो मेळावा झाला. शरद पवार जे मुख्यमंत्री होते महाराष्ट्राचे त्यावेळेला कार्यक्रमाचे अध्यक्ष होते ते आणि पंतप्रधान त्या कार्यक्रमाला उपस्थित होते, तरीसुद्धा आपला STमध्ये समावेश होऊ शकलेला नाही किंवा संविधानिक दर्जा जो भटक्या आणि विमुक्त जाती जमातीला द्यायला पाहिजे होता तो दिला गेलेला नाही. तर ह्याचे कारणं काय आहेत, म्हणजे नेमकं काय कारण आहे? म्हणजे साधारणपणे आजार हाल्याला इंजेक्शन पकालेला असं तर होत नाही. म्हणजे हा विषय एवढा पेंडिंग राहण्याचं कारण काय आहे? तर ह्याच्यामध्ये आम्ही संघटितपणे सर्व भटक्या आणि विमुक्त जाती जमातीचे ज्या कार्यकर्ते आहेत त्याशी काय महाराष्ट्रामध्ये याची सक्षम संघटना आहे का या विषयावर विचार करायला. आणि जर समजा असेल असं वाटत असेल तर या संघटनेनं सर्व एकत्र महाराष्ट्रातल्या विविध जाती जमातीच्या प्रतिनिधींना एकत्र घेऊन या विषयावर चर्चा केलेली आहे का? आणि मग चर्चा करून एखादा कार्यक्रम वगैरे ठरवून तो कार्यक्रम आंदोलन केलेला असेल, संघर्ष केलेला असेल आणि तो संघर्ष फेल गेल्यामुळं किंवा त्याच्यातून काही निष्पन्न होत नाही असं वाटत असल्यामुळं दुसरे काय मार्ग शोधले आहेत का? तर एकाच मार्गात आपल्याला वारंवार यश येत नाही आणि आपण आंदोलन करत राहतो. आता एवढं मोठं आंदोलन, एवढा मोठा मेळावा 10 लाख भटक्या आणि विमुक्त जाती जमातीचा एकत्रित झालेला असताना याच्यापेक्षा मोठं आंदोलन काय होऊ शकणार आहे?
तर मग त्याला काय वेगळे मार्ग आहेत का, वेगळे कांगोरे आहेत का? तर या सगळ्या गोष्टीचा विचार करण्यासाठी साधारणपणे आपलं म्हणजे आरक्षणाची जी संविधानिक संकल्पना आहे ते तरी आम्हाला सर्वांना समजते का? आम्ही ती समजून घेण्यासाठी एकत्र बसलोत का? त्याच्यानंतर आरक्षण कुणाला मिळू शकतं, कुणाला मिळू शकत नाही, तो नेमका अधिकार कुणाचा आहे? का राजकीय फायद्यासाठी राजकर्त्यांना वाटलं की यांचे मतं आपल्याला मिळणार आहेत त्या मागासवर्गीयामध्ये टाकून, असा जो प्रकार अलीकडं सगळा घडत आहे तो संविधानिक आहे का? संविधानिक प्रकार आहे तो. आणि मग हे असंच चालत आलं तर मग खऱ्या म्हणजे शोषित आहेत त्यांना न्याय कसा मिळणार आहे? त्याच्यानंतर हा जातीनिहाय जनगणना जे आहे ते हा सगळा आरक्षणाचा विषय जातीनिहाय जनगणनेवर अवलंबून आहे. ते जे काही ज्यांना आरक्षणच आपल्याला द्यायचं नाही ते जातीनिहाय जनगणनाच करत नाहीत, आणि त्यांना आरक्षण द्यायचं नसल्यामुळं ते जनगणना टाळली की ते आरक्षण टाळलं जाऊ शकतं आहे. म्हणजे ते खरी गरज आहे जनगणनेची, तर ती काय गरज आहे, ती केली पाहिजे का, का केली नाही पाहिजे, त्याच्यावर सुद्धा चर्चा विचारवंतामध्ये व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर DNTला ज्या मूळ डेनोटिफाईड आणि नोमॅडिक ट्राईब्स ह्या 1871च्या क्रिमिनल ट्राईब्स ॲक्टमधल्या ट्राईब्स आहेत, या भटक्या जमाती आहेत. ते कुणीतरी नंतर स्वातंत्र्य मिळाल्यावर या भटकतात म्हणून ह्याला भटक्या जमाती म्हणलेलं नाही, तर इंग्रजांनीच 1871ला तो क्रिमिनल ट्राईब्स ॲक्ट केला, त्याच्यामधल्या ह्या ट्रायबल आहेत सगळ्या. ज्या 42 भटक्या आणि मुक्त जाती ह्या खऱ्या भटक्या जमाती आहेत. आणि ह्याच खऱ्या काय तर ते इंग्रजांनी लिहून ठेवलेलं आहे, ते त्या कायद्यामध्ये आहे. बाकी कुठल्याही नंतर तुम्ही OBCमधल्या जाती उचलू उचलू जर भटक्यात टाकत असाल आणि तुम्ही म्हणत असाल की ह्या भटक्या आहेत, त्या भटक्या होऊ शकत नाहीत, त्या 1871च्या कायद्यानंच भटक्या झालेल्या आहेत. नंतर तुम्ही आम्ही काय ठरवणार भटक्या, आणि हे शासन तर काय ठरवणार आहे? OBCतली एखादी जात ज्याला कधी म्हणजे एखाद्या आता आपण अलीकडंच भटक्या आणि विमुक्त जातीमध्ये अनेक जातीचा शिरकाव समावेश केलेला आहे, तो वेगळा विषय होऊ शकतो त्याचा, तो आजच्या चर्चेचा विषय नाही. पण ह्या विषयाला अनुसरून आपल्या सर्वांना संविधानिक कायदेविषयक माहिती मिळावी, म्हणजे आपण जे काय आंदोलनं करतो आहे ते बरोबर ट्रॅकनं चालू आहेत का चुकीच्या पद्धतीनं चालू आहेत, आणि जर त्या आंदोलनातून काही निष्पन्न होत नसेल तर दुसरा काय मार्ग आहे संघर्ष करण्याचा किंवा लोकशाहीमध्ये आंदोलन करण्याचा दुसरा काय मार्ग आहे? तर हे सगळं शोधण्यासाठी आपल्याला आपण काही मार्गदर्शक बोलवलेले आहेत, त्यांना हे सगळे संविधानिक विषय दिलेले आहेत आणि हा संविधानिक आरक्षणाचा विषय आपल्याला अगोदर समजून घ्यायचा आहे.
आणि हीच भूमिका पूर्वीपासून BS4ची आहे की तुम्हाला जे काय करायचं आहे समाजाच्या, कुठल्याही समाजाच्या, कुठल्याही जातीच्या, कुठल्याही पदाधिकाऱ्याला, तर ते समजून घेऊन केलं पाहिजे. कोणीतरी काहीतरी करतोय, आरक्षणाचं आंदोलन करतोय, मग आपण बी काहीतरी आंदोलन केलं पाहिजे. तो कोणीतरी मोर्चा काढतोय म्हणून आपण बी मोर्चा काढला पाहिजे. म्हणजे ही जी पद्धत सुरू आहे ही पद्धत चुकीची आहे. ह्याच्यावर सर्वांनी एकत्र विचारवंतांनी बसून ते काय करण्याची नेमकी गरज आहे हे तरी ठरवावं लागेल का नाही? का प्रत्येकजण उठणार? महाराष्ट्रामध्ये 500-600 संघटना आहेत, प्रत्येक संघटना जुन्या नव्या संघटना आहेत, जुने नवे नेते आहेत आणि साधारणपणे 50 वर्ष झालं आम्ही त्याच ट्रॅकवर चालू आहोत. म्हणजे मुख्य विषय कुठला आहे, तो विषय कोणता घ्यायला पाहिजे आणि कुठल्या विषयावर आंदोलन नेमकं करायला पाहिजे हेही माहीत नाही लोकांना. आम्हाला आदिवासीसारखं आरक्षण द्या म्हणून आपण आंदोलन करतो, म्हणजे हा विषय तरी बरोबर आहे का? हा काय घटनेच्या ह्याच्या संविधानाप्रमाणे, म्हणजे हे सगळं आपल्याला तपासण्यासाठी अंबड इथं बैठक बोलवलेली आहे, जिल्हा जालना. आणि ही बैठक साधारणपणे 5 तारखेला रविवारी डॉक्टर अभय जाधव यांचा सेवा हॉस्पिटल म्हणून दवाखाना आहे, त्याच दवाखान्यामध्ये ही बैठक आयोजित केलेली आहे. 4 तारखेला सायंकाळी तिथं थांबण्याची व्यवस्था केलेली आहे आणि 5 तारखेला उशीर झाल्यानंतरसुद्धा थांबण्याची व्यवस्था त्या ठिकाणी डॉक्टर अभय जाधव साहेबांनी केलेली आहे. आणि या बैठकीचं म्हणजे ह्या जे राऊंड टेबल कॉन्फरन्स आहे त्याचे संयोजक हरिभाऊ गायकवाडे आहे, त्याच्यानंतर BS4च्या वतीनं मी सुद्धा त्याचा संयोजक आहे. आणि ही जी परिषद म्हणजे कॉन्फरन्स आयोजित केलेली आहे, या कॉन्फरन्सला मुंबई विद्यापीठाचे doctor Narayan Shinde sir, प्राध्यापक डॉक्टर नारायण शिंदे साहेब, त्याच्यानंतर आपले विचारवंत अभ्यासक ह्या विषयातले असलेले आणि वेगवेगळ्या फुले शाहू आंबेडकरी चळवळीला मार्गदर्शन करणारे नानासाहेब चव्हाण हे पण या ठिकाणी आपण त्यांना निमंत्रित केलेलं आहे, ते पण येणार आहेत. त्याच्यानंतर आपल्या बंजारा सेवा कर्मचारी संघाचे संस्थापक जे आहेत ते साधारणपणे राष्ट्रीय अध्यक्ष होते, म्हणजे संस्थापक होते त्या बंजारा सेवा संघाचे, कर्मचारी बंजारा सेवा संघाचे, तर ते दिगंबर राठोड पण या परिषदेला मार्गदर्शक म्हणून उपलब्ध होणार आहेत. तर आपल्याला या सर्व विषयाच्या संदर्भानं या परिषदेमध्ये सहभाग घेऊन आपलेसुद्धा त्या संदर्भात काय विचार आहेत, म्हणजे या कायद्याच्या संदर्भात आपली भूमिका नेमकी काय आहे, आपल्या प्रत्येकाचे विचार त्याच्यामध्ये घेऊन त्यानंतर एक कायदेशीर मार्ग काय असू शकतो यावर चर्चा होणार आहे. आणि ही चर्चा झाल्यानंतर आपल्याला संघर्षाची काही दिशा सापडते का या चर्चेतून, आणि मग ती दिशा सापडली तर त्या दिशेनं आपण काम करू. जेव्हा एखादी गोष्ट सर्व संमतीनं विचार करून, त्याचा अभ्यास करून आणि त्या संविधानावर घासून पुसून ती जर आपण केली आणि त्या न्यायिक पद्धतीनं जर आपण तो मार्ग धरला आणि सर्वसंमतीनं सर्वाच्या विचारानं धरला आणि सर्व जर सहभागी त्याच्यामध्ये झाले आणि त्या विषयावर सर्व आपण एकत्र संघटित होऊन जर लढा दिला तरच ह्याच्यामध्ये काहीतरी आपल्याला यश मिळू शकते. कुणाला तरी वाटलं आहे, कोणतरी आज कुठल्या तरी एका जातीला वाटलं की आपण STमध्ये सामील होण्यासाठी आंदोलन करावं, अजून दुसऱ्या जातीला दुसऱ्या तारखेला वाटलं, तिसऱ्या जातीला उगं कुठंतरी वाटलं, चौथ्या जातीला कुठल्या तरी गावात करावं वाटलं, पाचव्या जातीला कुठंतरी आपल्या तहसीलला करावं लागलं वाटलं. तर ही सगळी जी आपली संघटित जी शक्ती व्हायला पाहिजे ती संघटित शक्ती न होता ही विखुरलेलं म्हणजे आम्ही सगळे एक नाहीत, आम्ही संघटित नाहीत, हेच आपण म्हणजे शासनाला दाखवून देतो. आणि जेव्हा हे आपण शासनाला दाखवून देतो की आम्ही संघटित नाहीत, त्यावेळेला आपला प्रश्न कसा सुटेल लोकशाहीमध्ये? तर लोकशाहीमध्ये आपल्याला हे संघटित आम्ही असल्याचं पहिल्यांदा दाखवावं लागेल, नाही व्हावं लागेल. आणि सर्वांनी हे संघटित होऊन त्याच्यावर एकत्रित विचार करून एक निर्णय घेऊन ज्यावेळेला आपण त्याच्यावर अंतिमपणानं संघर्ष करू आणि प्रत्येकाने दाखवण्यासाठी नाही, राजकारणाची सोय म्हणून नाही, पोटाची गरज म्हणून चळवळ चालवण्यासाठी नाही, तर समाजाचं काहीतरी देणं लागतो म्हणून आपण ज्या वेळेला त्याच्यामध्ये उतरू आणि त्याच्यामध्ये पूर्ण समर्पण देऊन ज्या वेळेला आपण संघर्ष करू त्यावेळेला निश्चितपणानं आपले संवैधानिक अधिकार भटक्या आणि विमुक्त जातीचे एकत्र आपल्याला मिळू शकतात. कुठल्या तरी जातीला किंवा वेगवेगळ्या गटाला, वेगवेगळ्या जातीला हे अधिकार वेगवेगळे मिळतील असं याच्यावर माझा तरी विश्वास नाही. आणि म्हणून आम्ही हे सर्व एकत्रित ह्या परिषदेचं आयोजित केलेलं आहे. भटका आणि विमुक्त जाती जमाती, ज्या मूळ 42 जाती आहेत, ज्या मूळ भटक्या जाती आहेत, ज्या इंग्रजांनी भटक्या ठरवलेल्या आहे, त्यांना इंग्रजांनी डिनोटिफाईड आणि नोमॅडिक ट्राईब ठरवलं आहे, अशा समाज बांधवाच्या प्रमुख कार्यकर्त्यासाठी, विचारवंतासाठी ही परिषद आयोजित केलेली आहे. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा विनंती आहे की आपण त्या ठिकाणी परिषदेमध्ये सहभाग घ्यावा आणि आपले विचार मांडावे. धन्यवाद.